नमस्कार, माझं एक गाणं आहे काम कर जीवन सुखी कर. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया काम कर जीवन सुखी कर एक गाणं. काम कर जीवन सुखी कर, काम कर जीवन सुखी कर, ए मानवा थोडं काम कर, मन हृदय प्रसन्न कर, ए मानवा थोडे परीक्षण कर, ए मानवा थोडे परीक्षण कर, काम कर जीवन सुखी कर, काम कर जीवन सुखी कर, ए मानवा थोडे काम कर. काम कष्टांनीच मिळते सुख, संपून जाते दुःख. काम कष्टांनीच मिळते सुख, संपून जाते दुःख. विचार कर थोडा विचार कर, विचार कर थोडा विचार कर, ए मानवा थोडे आत्मपरीक्षण कर, ए मानवा थोडे आत्मपरीक्षण कर. काम कर जीवन सुखी कर, ए मानवा थोडे काम कर. नको वेळ वाया घालू, नको निष्फळ गप्पा मारू, नको वेळ वाया घालू, नको निष्फळ गप्पा मारू, आळस तिरस्कार नको पाळू. नियोजन कर थोडे नियोजन कर, नियोजन कर थोडे नियोजन कर, काम कर जीवन सुखी कर, काम कर जीवन सुखी कर, ए मानवा थोडे काम कर. कामात मिळतो आनंद, कष्टात मिळतो परमानंद. कामात मिळतो आनंद, कष्टात मिळतो परमानंद. आवड ठेव, गोडी ठेव, जिद्द ठेव, चिकाटी ठेव, काम कर काम कर, ए मानवा थोडं काम कर, काम कर काम कर, ए मानवा थोडं काम कर, काम कर जीवन सुखी कर, ए मानवा थोडं काम कर. कुटुंब सुखी तर तू सुखी, मुखी गोडी तर जीवनातील गोडी. कुटुंब सुखी तर तू सुखी, मुखी गोडी तर जीवनातील गोडी. आदर कर आदर कर, चांगल्या गुणांची लोकांची कदर कर, चांगल्या गुणांची लोकांची कदर कर. काम कर जीवन सुखी कर, ए मानवा थोडं काम कर, ए मानवा थोडं काम कर. ठेव नम्रता ठेव विनम्रता, ठेव संयम ठेव सहनशीलता, ठेव नम्रता ठेव विनम्रता, ठेव संयम ठेव सहनशीलता, ठेव हिंमत ठेव धाडसता, योग्यता लायकता. परीक्षण कर निरीक्षण कर, स्वतःचे तू आत्मपरीक्षण कर, परीक्षण कर निरीक्षण कर, स्वतःचे तू आत्मपरीक्षण कर. काम कर काम कर जीवन सुखी कर, ए मानवा थोडं काम कर, ए मानवा थोडं काम कर. माणुसकी ठेव, जाणीव ठेव, माया ठेव, दया ठेव. माणुसकी ठेव, जाणीव ठेव, माया ठेव, दया ठेव, सुंदरता ठेव, मन सुंदर ठेव. निश्चय कर, निश्चय कर, निश्चय कर, निश्चय कर, पक्का तू निश्चय कर, पक्का तू निश्चय कर. काम कर जीवन सुखी कर, ए मानवा थोडं काम कर, ए मानवा थोडे काम कर. नको मारामारी, नको हिंसाचारी, नको मारामारी, नको हिंसाचारी, नको चढू राग क्रोधाची पायरी, नको बाळगू अहंकाराची तिजोरी. प्रेम मानवतेची वाहू दे झरी, प्रेम मानवतेची वाहू दे झरी. मेहनत कर, मेहनत कर, ए मानवा थोडी मेहनत कर, मेहनत कर, मेहनत कर, ए मानवा थोडी मेहनत कर. काम कर जीवन सुखी कर, ए मानवा थोडं काम कर, काम कर जीवन सुखी कर, काम कर जीवन सुखी कर, ए मानवा थोडं काम कर. मन हृदय प्रसन्न कर, ए मानवा थोडं परीक्षण कर, ए मानवा थोडं परीक्षण कर. काम कर जीवन सुखी कर, ए मानवा थोडं काम कर. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.